गजापूर दंगलीचा मोरक्या रविंद्र पडवळ व त्याचे सहकारी यांचा आठ पोलीस पथक शोध घेत आहेत. रविंद्र पडवळ हा दंगल ठिकाणचा प्रमुख असल्याचे समजते. रविंद्र पडवळ व त्याचे इतर सहकारी मस्जिदचे मिनार व गुंबज फोडण्यात अव्वल होते, हे सरळ सरळ व्हिडिओमध्ये दिसत आहे. या दंगलीतील पडवळसोबत असणारे सर्व मोबाईल बंद ठेवून फरार झाल्याचे शोध मोहिमेकडून सांगितले जात आहे. यांच्यावर गुन्हा दाखल होताच शोध मोहिमांची आठ पथके शोधण्यासाठी पुणे व परिसरात दाखल झाले आहेत, पण सर्वांचे मोबाईल बंद असल्याचे दाखवते. अशा जातीय दंगलीमध्ये भाग घेणाऱ्या तरुणांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, तर अशा पद्धतीने यांची चौकशीसुद्धा होत असल्याचे माहितीमधून समजण्यात येते. यांचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांच्यावर अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी. त्याशिवाय महाराष्ट्रातील हा उद्रेक थांबणार नाही अशी सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.